Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर जी माहिती आहे ती आयसरच्या संदर्भातील माहिती आहे आणि ही जी माहिती आहे ही आपल्या ग्रामीण भागातील जे स्टुडंट असतात किंवा क्लासेसवाले असतात या सर्व लोक आपल्यापर्यंत पोहोचवत नाही, त्यासाठी हा एक उपाय म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा एक प्रयत्न हा करतो आहे. आयसरमध्ये 9वीच्या, 10वीच्या, 12वीच्या ज्या विद्यार्थ्यांना जो कॅम्प असतो या काम संदर्भात ही माहिती आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं मोठं झाल्यावरती ध्येय असतं की मी सायंटिस्ट व्हायला पाहिजे, पालकांचं ध्येय असते की आपला मुलगा सायंटिस्ट व्हायला पाहिजे, वैज्ञानिक व्हायला पाहिजे, याचं जे क्षेत्र आहे ते ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळत नाही. आणि हे लक्षात घ्यायचं आहे की 90% विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे त्यांना करिअर निवडता येत नाही आणि 7% जे विद्यार्थी आहेत हे आपलं करिअर निवडत असतात ज्यांना योग्य मार्गदर्शन मिळतंय. ही जगाची स्थिती आहे आणि ही भारतातली पण स्थिती आहे. यातील एक तोडगा म्हणून हा व्हिडिओ आणि आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याच्या उद्देशाने हा बनवलेला व्हिडिओ आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओज असतील, जे काही येणारी अपडेट असेल, हे अपडेट माहिती एक एज्युकेशन बद्दल, शैक्षणिक माहिती असेल, वसतिगृहाबद्दल असेल किंवा पुण्या, मुंबई किंवा बंगलोर सारख्या ठिकाणी किंवा दिल्ली सारख्या ठिकाणी जर आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायचं असेल तर यावरती सर्व उपाय आणि ते मोफत प्रशिक्षणाचा आणि मोफत संधीची सुविधा काय असणार आहे हे आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. तर आजचं जे माहिती आहे, आजची जी माहिती आहे ती समर कॅम्पच्या संदर्भात आहे आणि हा समर कॅम्प आहे हा आयसरमध्ये आहे, भोपालमध्ये आयसर आहे. त्या आयसर भोपालमधल्या समर कॅम्पच्या संदर्भात ही माहिती आपण सांगतो आहे. बघा विद्यार्थी मित्र, पालक आणि शिक्षक वृंद, आपण जर माझा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या पालकासाठी खूप महत्वाचा व्हिडिओ आहे आणि लास्ट डेट लवकरच लास्ट डेट आलेली आहे आणि ती माहिती आपल्याला भरून फिलअप करून आपल्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी जर पाठवायचं असेल तर याचा नक्की फायदा होणार आहे. बघा आयसर आपल्याला माहित नसेल तर आयसर आपल्याला पाहायचं आहे आणि युट्यूबला तुम्ही सर्च करायचं आहे आणि साईटवरती जाऊन पण बघायचं आहे. आयसर काय आहे तर Indian Institute of Science Education and Research. हे देशातील वैज्ञानिक ज्या ठिकाणी शिक्षण घेतलं जातं, वैज्ञानिक जे शिक्षण घेतलं जातं त्यात पीजीचे कोर्सेस असणारे हे आयसर आहे. असं आयसर जी आहे ही आयसर भारत सरकारने 2006-7 मध्ये ही आयसर स्थापन केलेलं आहे भारत सरकारच्या माध्यमातून. अशा भारतामध्ये 7 संस्था आहेत, ज्या 7 संस्था संपूर्ण भारतात पसरलेल्या आहेत. एक कोलकात्याला आहे, पुणेला आयसर आहे, मोहालीला आहे, भोपालला आहे, नंतर तिरुवनंतपुरमला आहे, नंतर तिरुपतीला आहे आणि बेरूमला आहे. अशा 7 आयसर संपूर्ण भारतामध्ये काम करत आहे, शिक्षणाचं काम करत आहेत. मग हा जो समर कॅम्प आहे हा आयसरच्या माध्यमातून घेतला जात आहे. त्या आयसरचं नाव आहे पहा, म्हणजे त्या समर कॅम्पचं नाव काय आहे तर समर आउटरीच कॅम्प 2025. हा 2025 साठीचा हा आउटरीच कॅम्प निर्माण केलेला आहे आणि तो कोणासाठी असणार आहे तर लक्षात घ्या, कोणासाठी असणार आहे तर क्लास बघायचे आहे 9th, 10th, 11th आणि 12th. म्हणजे जे विद्यार्थी तुमचे विद्यार्थी 9वीला आहेत, 10वीला आहेत, 11वीला आहेत आणि 12वीला आहेत, अशा विद्यार्थ्यांना या कॅम्पमध्ये ऍडमिशन मिळणार आहे, प्रवेश मिळणार आहे. हा प्रवेश कधीचा आहे पहा, म्हणजे हा जो कॅम्प आहे हा कॅम्प कधीपासून आहे तर हा कॅम्प आहे 19 ते 24 मे, 19 ते 24 मे पर्यंतचा हा कॅम्प आहे. म्हणून या कॅम्पला आपल्या विद्यार्थ्यांना जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर रजिस्ट्रेशन करायची लास्ट डेट कधी असणार आहे तर हे लक्षात घ्यायचे. रजिस्ट्रेशन करायची लास्ट डेट आहे आपली एप्रिल 6. 6 एप्रिल पर्यंत आपल्या विद्यार्थ्यांकरिता तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आपल्याला माहिती आहे की मे महिन्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे क्लासेस नसतात, कोणत्याही प्रकारचे एज्युकेशनल कोणत्याही इन्स्टिट्यूशन मध्ये काहीच नसतं, म्हणजे कॉलेज पण बंद असते. अशा वेळेला हा जो काळ आहे 19 ते 24 मेचा काळ, हा विद्यार्थी आपल्या घरी असतो, टवरक्या करत असतो, कुठेतरी टाइमपास करत असतो. अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी फायदा होऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांना सायंटिस्ट बनायचं आहे, वैज्ञानिक बनवायचं आहे, अशा पालकांना आणि शिक्षकांना सुद्धा सांगतो की त्यांनी हे त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं असणार आहे. लास्ट डेट 6 एप्रिल आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायची. मग ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन कुठे करणार आहात तर ऑनलाईन रजिस्ट्रेशनची साईट आहे cs2.iserb.ac.in/community-outreach.php. ह्या साईटवरती तुम्ही, हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकतो आहे या साईटची, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या लिंकवरती जाऊन तुम्ही आपल्या विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करू शकता, आपल्या मुलाचं रजिस्ट्रेशन करू शकता, आपला मित्र मैत्रीण किंवा नातेवाईक असेल यांना सुद्धा तुम्ही सांगू शकता. जे स्वप्नातील वैज्ञानिक किंवा सायंटिस्ट बनण्याचे जे विद्यार्थी म्हणजे ज्यांना स्वप्न पाहतायत त्यांचे किंवा त्यांचं ध्येय आहे, अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी जर आपण पाठवलं तर नक्कीच त्यांचा फायदा होणार आहे. इथे ऍक्टिव्हिटी करून घेतली जाणार आहे. इथं जे काही तिथले प्रोफेसर असतील त्या विद्यार्थ्यांशी संपर्क येऊन या विद्यार्थ्यांना पुढील दिशा काय असणार आहे आणि आयसर नेमकं काय असणार आहे या सर्व गोष्टी या विद्यार्थ्यांना कळणार आहे. आणि बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उद्देशानं आपण या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाठवणं गरजेचे असणार आहे. नंतर इथले इव्हेंट काय असणार आहे ते बघा. तुम्ही इथं रजिस्ट्रेशन केल्यानंतर इव्हेंट कसे असणार आहे, इव्हेंटचं तुम्हाला वेळापत्रक सांगतोय, टाइम टेबल पहा. मार्च 12ला याचा स्टार्ट झालेला आहे अर्ज करणं, रजिस्ट्रेशन करणं. म्हणजे हा जो कॅम्प आहे आउटरीच कॅम्प, या आउटरीच कॅम्पचं रजिस्ट्रेशन करणं सुरू झालेलं आहे 12 तारखेला, 12 मार्चला. त्याची लास्ट डेट असणार आहे 6 एप्रिल. 6 एप्रिलला लास्ट डेट आहे, त्यात डेट वाढणार नाही. नंतर एप्रिल 10ला काय होणार आहे, 4 दिवसानेच शॉर्टलिस्टेड होईल. तुमचे जे काही फॉर्म भरलेले आहेत, तुम्ही जे काही अर्ज केलेले आहेत ऑनलाईन अर्ज, त्यात तुमचं शॉर्टलिस्ट करून तुमचं त्या ठिकाणी जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला फीज भरायची आहे फक्त 2000 रुपये. या 5 दिवसांची फीज तुम्हाला 2000 रुपये भरायची आहे. नंतर मे 18ला काय होणार आहे, मे 18ला स्टुडंट म्हणजे त्या ठिकाणी 18 मेला स्टुडंटला बोलवायचं आहे आणि स्टुडंट मेला या सर्व गोष्टी करायच्या आहे. नंतर मे 19ला, 19 मे ते 24 मे त्या विद्यार्थ्यांचा कॅम्प असणार आहे आणि या कॅम्पमध्ये या विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांना या कॅम्पमध्ये या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी या 4 दिवसांमध्ये, या 5 दिवसांमध्ये शिकवल्या जाणार आहे. अशा पद्धतीनं हा समर जो कॅम्प आहे, हा समर कॅम्प आपल्या IISER Bhopal कॅम्पसला आयोजित केलेला आहे आणि याचा फायदा आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी असेल, शहरी भागातील विद्यार्थी असतील किंवा तालुका लेवल किंवा जिल्हा लेवलचे जे विद्यार्थी असतील, या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचत नाही. आपल्याला माहिती आहे, खूप सारे क्लासेस हे तालुका लेवलपासून जिल्हा लेवलपर्यंत क्लासेस असतात. मग 8वीपासून 9वीपासून विद्यार्थ्यांचे क्लासेस असतात, परंतु तेथील प्रोफेसर, तेथील शिक्षक या गोष्टीबद्दल विद्यार्थ्यांना सांगत नाहीत आणि आपले विद्यार्थी कुठेतरी इकडे तिकडे भटकत असतात आणि यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं नुकसान होते. म्हणून मराठीमध्ये हा जो व्हिडिओ बनवण्याचा आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक माध्यम म्हणून आपल्या महाराष्ट्राची मराठी भाषा असल्या कारणानं आपल्या लोकांना या माहिती नाही, आपल्या शिक्षकांना या बाबी माहिती नाहीत. म्हणून याचा एक छोटासा प्रयत्न या IISER भोपाळच्या कॅम्पसमधून जे समर आउटरीच कॅम्प आहे याची माहिती आपल्या 9वी, 10वी आणि 11वी आणि 12वीचे जे स्टुडंट आहेत, आपले पालक पाल्य असतील, अशा सर्व पालकांना आणि शिक्षकांना आणि नातेवाईकांना सुद्धा सांगतो की त्याची माहिती हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचा फायदा होईल. Last date 6 April last date आहे असल्यामुळं या सर्व बाबी महत्वाच्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अधिक माहिती करता किंवा असेच अपडेट मिळण्याकरता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.